नमस्कार, डब्बा भाजीमध्ये आज आपण वडीची भाजी पाहणार आहोत. जसं आपले उन्हाळी वाळवणमध्ये सांडगे असतात तशीच ही आपण वडी बनवलेली आहे. आता आपण सर्वप्रथम तेलामध्ये ही वडी छान भाजून घ्यायची. अगदी गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आणि छान वडी भाजून घ्यायची. थोडासा कलर चेंज होईस तोपर्यंत आपण ही वडी छान भाजून घेणार आहोत. भाजल्याने आपली ही वडी पटकन शिजते आणि टेस्टी लागते, म्हणून छान तेलामध्ये भाजून घ्यायची. इथे वडी तुम्ही ही फोडूनही घेऊ शकता. इथे मी अख्खी वडी तशीच वापरणार आहोत, त्यामुळे फोडलेलं नाही. पुन्हा दोन चम्मच तेलामध्ये एक चम्मच जिरा आणि अगदी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. त्याचप्रमाणे लसूणही आपण ठेचून घातलेला आहे आणि लहान साईजचा एक टोमॅटो अगदी बारीक कट करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे अगदी बारीक पीसमध्ये आपण बटाटे अशा प्रकारे चिरून घेतलेले आहेत. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि पाच मिनटं हे सर्व आपण झाकून ठेवायचं, जेणेकरून कांदा आणि बटाटा आपला छान शिजला जाईल. अशा प्रकारे झाकून ठेवायचं. पाच मिनिटानंतर पाहू शकता आपला हा बटाटा आहे किंचितसा शिजलेला आहे. हे सर्व मिक्स हळद, लाल तिखट आणि गरम मसाला, त्याचप्रमाणे अगदी थोडंसं आपण हिंग घातलेलं आहे आणि ही भाजलेली वडी घातलेली आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि आता इथे आपण गरम पाणी घालत आहे. गार पाणी वापरायचं नाही कधीही भाजी शिजवताना, गरम पाणी घालायचं आणि अगदी एक चम्मच आपण मध्य सेंटरला शेंगदाण्याचा कूट घालून पाच मिनिटं शिजवून घ्यायची भाजी. अगदी एका वाफेमध्ये छान भाजी शिजली जाते, पाहू शकता. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत आणि अशा प्रकारे आपली ही वडीची भाजी तयार आहे. अशा प्रकारे चेक करायची. आता आपली ही वडी शिजलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही ही भाजी डब्याला देऊ शकता, अगदी कमाल लागते. आता आपण दुसरी भाजी पाहणार आहोत. त्यासाठी आपण इथे घेतलेली आहे ढबू मिरची म्हणजे शिमला मिरची. अगदी एकही थेंब आपण तेलाचा वापर केलेला नाही, विदाऊट तेल आपण ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम शिमला मिरची अशा प्रकारे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. आता ही शि धुतलेली मिरची आपण एका प्लेटमध्ये काढून अशा प्रकारे कट करून घ्यायची आणि आतील भाग आहे बिया ते आपण सेपरेट करून घेणार आहोत, काढून घ्यायचा. अशा प्रकारे आपण ह्या सर्व मिरचीमधील बिया काढून घेतलेल्या आहेत. आता मात्र एक ट्रिक आपण वापरायची आहे, तीमध्ये अगदी थोडंसं मीठ, पाहू शकता मी बोटाला असं थोडंसं मीठ लावून घेतलेलं आहे आणि आतील बाजूने सर्व मिरच्यांना अशा प्रकारे मीठ लावून घ्यायचं. आता मसाला तयार करणार आहोत, त्यासाठी धने आणि जिरे छान भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर लसूण, आले, लसूणचं प्रमाण थोडंसं जास्त, त्याचप्रमाणे खिसलेलं खोबरं आणि एक वाटी शेंगदाणे कूट, त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट आणि ते अगदी तुमच्याजवळ कोणताही मसाला म्हणजे चिकन मसाला, गरम मसाला असेल तो चालेल. एक चम्मच घ्यायचा आणि पाणी न घालता कोथिंबीर घालून आपण हे वाटण तयार करायचं. पाहू शकता पाणी घातलेलं नाही, विदाऊट पाणी अशा प्रकारे हे वाटण तयार करून घ्यायचं. आता या मिरचीमध्ये अशा प्रकारे आपण हे सारण भरून घ्यायचं. अगदी सर्व मिरच्यांमध्ये आपण हे सारण भरून घेतलेलं आहे. आता आपण कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं. पाणी गरम झाल्यानंतरच यावरती आपण उकडण्यासाठी मिरच्या ठेवायच्या. गरम पा गार पाण्यामध्ये जर मिरच्या ठेवल्या तर आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या वातड होतात, त्यामुळे पाणी थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि मगच ह्या मिरच्या आपण अशा प्रकारे उकडण्यासाठी ठेवायच्या. आता एक पाच ते दहा मिनिटासाठी मंद आचेवरती ही शिजवून घ्यायचं. पाहू शकता कलर पण चेंज झालेला आहे आणि अशा प्रकारे आपण चाकूने चेक करायचं. अगदी छान आपली ही ढबू मिरची शिजलेली आहे. डब्यासाठी जरूर द्या, अगदी डबा तुमचा फस्त होईल, अगदी कमाल लागते ही ढबू मिरची, करून पहा. आता आपण तिसरी रेसिपी पाहणार आहोत हिरव्या वाटाण्यापासून. हे वाटाणे मी आदल्या रात्री भिजत घातले होते. आता आपण कुकरच्या भांड्यामध्ये अशा प्रकारे हे वाटाणे काढून घ्यायचे. थोडंसं किंचितसं पाणी घालायचं, थोडंसं मीठ आणि आता आपण हे कुकरला शिट्टी देण्यासाठी देऊन घ्यायची. आता मसाला तयार करणार आहोत, त्यासाठी लसूण, खोबरे, कोथिंबीर, आलं आणि पाणी न घालता हे वाटण तयार करून घ्यायचं. अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता पाहू शकता दोन ते तीन शिट्ट्या आपण वाटाण्याला दिलेल्या होत्या. वाटाणा छान शिजलेला आहे. जर तुम्ही कुकरला लावणार नसाल तर तेलावरती वाटाणा भाजला तरी चालेल. आता आपण दोन ते तीन चमच तेल घेतलेलं आहे, एक चम्मच जिरा आणि अगदी बारीक चिरलेला कांदा, हे सर्व घालून मिक्स करून घ्यायचं. कांदा थोडासा शिजला की यामध्ये आपण हिरवं वाटण हे घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण घालणार आहोत हळद, लाल तिखट, अगदी ही कोल्हापुरी चटणी आहे, त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ आणि गरम मसाला. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि जे उकडलेले वाटाणे आहेत ते यामध्ये घालायचे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम आहे ती थोडीशी मीडियम ठेवायची आणि थोडंसं पाणी घालून हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं.
आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत दोन चम्मच आणि झाकून पाच मिनिटं ठेवायचं, एक वाफ काढून घ्यायचं. पाहू शकता छान अशी वाटाण्याची भाजी आपली तयार झालेली आहे. अगदी कमाल लागते, करून पहा. अगदी मुलांना डब्यासाठी जरूर द्या, खूप छान लागते. अशा प्रकारे आपण थोडीशी कोथिंबीर घालून तयार केलेली आहे वाटाण्याची भाजी. आता आपण चौथी रेसिपी पाहणार आहोत, मूग. मूग ही मी आदल्या रात्री भिजवून घेतले होते. दोन चम्मच तेलामध्ये एक चम्मच जिरा, कढीपत्ता आणि अगदी बारीक चिरलेला कांदा. कांद्याचं प्रमाण थोडंसं किंचितसं जास्त ठेवायचं आणि कांदा छान भाजून घ्यायचा. त्याचप्रमाणे आलं लसूण पेस्टही घालायची आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आपण. ते सर्व मिक्स करून घ्यायचं. कांदा भाजला की यामध्ये आपण हे हिरवे वाटाणे घालायचे, सॉरी हिरवे मूग. मूग तेलामध्ये थोडेसे भाजून घ्यायचे, जेणेकरून त्याचा कच्चापणा आहे तो दूर होतो. त्यामुळे थोडंसं आपण हा तेलामध्ये मूग छान भाजून घ्यायचे या कांद्यामध्ये. आता आपण यामध्ये टोमॅटो थोडासा मोठा चिरलेला आहे तोही घालून मिक्स करून घ्यायचा. आता आपण यामध्ये मसाले घालणार आहोत, हळद, लाल तिखट, जिरे पावडर आणि मिक्स करून घ्यायचं. अगदीच मसाले नसतील तर आपल्याजवळ गरम मसाला असतो तो जरी घातला तरी चालेल. थोडंसं पाणी घालायचं आणि झाकून ठेवायचं. मंद गॅसवरती शिजवण्यासाठी भाजी ठेवायची आणि थोडंसं पाणी कमी असताना यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालायचा. अगदीच एक ते दीड चमच आपण शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. पुन्हा थोडीशी कोथिंबीर घालून हे मिक्स करून घ्यायचं आणि एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं. थोडंसं पाणी आटू द्यायचं. अशा प्रकारे आपल्या हिरव्या मुगाची ही भाजी तयारी झालेली आहे. अगदी डब्यासाठी आपण ह्या सर्व रेसिपी पाहत आहोत, अगदी कमाल लागते. त्यानंतर आपण पाचवी रेसिपी पाहणार आहोत, चवाळा. हाही चवाळा मी आदल्या रात्री भिजत घातला होता. चवाळा शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यासाठी आपण कुकरच्या भांड्यामध्ये हे थोडंसं पाणी घालून चवाळा घालून एक दोन शिट्ट्या देऊन घेणार आहोत. थोडंसं मीठ घालायचं आणि दोन ते तीन शिट्ट्या देऊन घ्यायच्या.
हिरवा वाटाणा किंवा चवाळे असे हे शिजण्यासाठी थोडेसे कठीण असतात, त्यामुळे आपण त्यांना उकडून घेणार आहोत. भाजले तरी चालतील तव्यावरती. आता आपण दोन चम्मच तेलामध्ये जिरे आणि अगदी बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता छान भाजून घ्यायचा. कडधान्यांच्या भाजीमध्ये कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, जेणेकरून खूप छान टेस्ट लागते भाजीला. पाहू शकता कांदा थोडा भाजलेला आहे, त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं. त्याचप्रमाणे टोमॅटो मिक्स करून घ्यायचा. आणि आता आपण इथे अगदी बारीक फोडी केलेल्या आहेत बटाट्याच्या, त्याही घालायच्या आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि हे झाकून ठेवायची. मिठामुळे जी भाजी आहे ते कांदा बटाटा लगेच शिजतो, त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं. पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये मसाले घालायचे, हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि अगदी गरम मसाला. आता हे पुन्हा सर्व मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपण घालणार आहोत जे उकडलेले चवाळा होता तो घालणार आहोत आपण. अशा प्रकारे सर्व मिक्स करून घेऊन एक वाफ काढून घ्यायचं. थोडंसं पाणी आटलं की यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि पुन्हा मिक्स करून आपली ही चवाळीची भाजी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची. अगदी ह्या सर्व भाज्या कमाल लागतात, डब्यासाठी जरूर द्या. अगदी मुले आवडीने डबा संपवतील आणि अगदी पौष्टिक अशा आपल्या ह्या भाजी आहेत. आता आपण इथे हे मटकी घेतलेले आहेत, मटकी मोड आलेली मटकी. आता आपण सर्वप्रथम मोड आलेली मटकी थोडीशी भाजून घेणार आहोत. इथे ही जी मटकी आहे ती तुम्ही उकडून घेतली तरी चालेल, मात्र मटकी लगेच शिजते, त्यामुळे थोडीशी भाजून घ्यायची. कुकरला अगदीच लावली नाही तरी चालेल. आपण इथे भाजून घेणार आहोत. मी मोड आलेले थोडेसे मूग आहेत तेही घातलेले आहेत आणि पाच मिनटं मंद आचेवरती छान असे हे मटकी भाजून घ्यायचे. आता दोन ते तीन चम्मच तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चम्मच जिरा आणि बारीक चिरलेला कांदा. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण घालणार आहोत हिरवे वाटण. जे वाटाण्याला वाटण हिरवं केलं होतं तशाच प्रकारे आपण हिरवं वाटण तयार करायचं, खोबरं घालून आणि अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं.
गॅसची फ्लेम आहे ती थोडीशी मीडियम ठेवायची, जेणेकरून जे वाटण आहे ते करपणार नाही. आता यामध्ये अगदी बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. यामध्ये तुम्ही शिमला मिरची जरी घातली तरी चालेल. थोडंसं मीठ घालायचं आणि एक वाफ काढून घ्यायचं, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो आहे तो एकजीव होईल. आता यामध्ये पुन्हा मसाले घालणार आहोत आपण, हळद, लाल तिखट, त्याचप्रमाणे तुमच्याजवळ असेल तर गरम मसालाही घालू शकता. अशा प्रकारे एक चम्मच गरम मसाला घालायचा. गरम मसाला किंवा धने जिरे पावडर असेल तरी घातली तरी चालेल. आपली जी भाजी आहे ती खूप छान टेस्ट लागते. ज्या अवेलेबल असेल ते तुम्ही यामध्ये मसाला घालू शकता. आणि आपण हे जे भाजून घेतलेले मटकी होते ते घालायचे. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आणि यामध्येच आपण शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे दे-, दोन चम्मच. अगदी वाफेवरती आपण ही भाजी शिजवणार आहोत. अगदी किंचितसं पाणी घालायचं आणि शिजण्यासाठी भाजी ठेवायची. जे mod alele matki आहे ते वेळ लागत नाही शिजण्यासाठी, त्यामुळे आपण त्याला किंचितसं आपण पाणी घालणार आहोत आणि वाफेवर शिजवून घ्यायची. लगेच भाजी आपली तयार होते. जास्तीचा पाण्याचा वापर करायचा नाही. अगदी वाफेवर छान भाजी शिजली जाते. वाफेवर भाजी शिजली ना की खूप छान टेस्ट येते. जर तुम्हाला या सर्व रेसिपी आवडल्या असतील तर आपल्या पल्लवीज मराठी रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि माझे व्हिडिओ पाहता येतील. आणि अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपीसाठी जरूर सबस्क्राईब करा. आवडले असेल तर कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.